हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर सकाळची सुरुवात झाली, आता पहाटेचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. मी उठायच्या आधीच परी उठून बसली होती, तर तिच्यासाठी पहिल्यांदा खायला बनवायला घेतलं आणि तिचे पप्पा पण त्यामुळे लवकर उठले होते, तर त्यामुळे दोघांनाही त्यांचाही चहा ठेवला आणि तिचंही खायला बनवायला घेतलं. आणि मग सगळ्यात पहिलं टिफिनची तयारी केली, कारण आज उठलेले मी 7 वाजता, उशीर होईल म्हणून मग पटकन पटकन गडबडी सगळं आवरायला घेतलं. भेंड्या लगेच धुवून घेतल्या आणि फक्त आज भेंडीच बनवणार आहे, कारण कमी आहेत पण अजून एक भाजी बनवायची आहे, तर त्यामुळं थोडीशी होऊन जाईल डब्याचं. तर आता पाणी गरम केलं आणि प्यायला घेतलं, कारण उठल्या उठल्या आज स्वयंपाकाला लागले, त्यामुळं पाणी प्यायचं राहून गेलं, म्हणून मग पाणी पिलं आणि लगेच आता बाकीची पुढची तयारी करायला घेते स्वयंपाकाची.
भेंडीला फोडणी दिली, जिरं मोहरी आणि लसणाची फोडणी दिली आणि मग लगेच भेंडी टाकली आणि कढईमध्ये भेंडी भाजायला ठेवली. आणि बाकीचे मसाले काही लगेच टाकायचे नाही, नंतर टाकते मग मी. थोडेसे भेंडी जी आहे तर ती थोडीशी अशी फ्राय झाल्यानंतर. आणि आता लगेच इथं मला आळूवडी बनवायची होती, तर कालच्या म्हणजे ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये एक वेगळ्या पद्धतीने मी दाखवली आणि ही जी आहे तर ही दुसरी पद्धत आहे. तर ही डायरेक्ट डाळ भिजवून डाळ जी आहे तर ते त्याचं वाटण बनवून त्याच्यात मसाला टाकायचे. तर मसाला मी त्या दुसऱ्या आळूवडीबरोबरच रात्रीच बनवून ठेवला होता, त्यामुळे आता फक्त मसाला मिक्स करायचा आहे, कारण सकाळी गडबडीत एवढं सगळं बनवायला होणार नाही माहीत होतं, म्हणून मग मी रात्रीच मसाला बनवून ठेवला. तर कणिक मग उठल्या उठल्या आधीच मळून घेतली होती, तर आता फक्त थोडीशी अजून हे करून ठेवले, मरदून ठेवले, म्हणजे अशी छान अशी आधी चिंबून ठेवली ती परत आणि थोडीशी मळली, आता लगेच चपाती करू शकते. तर आता भेंडीमध्ये थोडीशी हळद आणि थोडा गरम मसाला टाकला आणि दुसऱ्या साईडला दुसऱ्या स्टोवरती ठेवून दिली, गॅस स्टोवरती. आणि आता एका साईडला लगेच इथं तेल गरम करायला ठेवलं आहे. तर तेल आता याच्यासाठी की आळूवडी जी बनवणार आहे तर ती डायरेक्ट फ्राय करायची. आणि या आळूवडीची recipe एक डिटेलमध्ये मी एक व्हिडिओ बनवला आहे. ही खरं तर माझ्या आईची recipe आणि ती खूप छान बनवते, तर त्याच्यात खूप डिटेल्स बारीक वगैरे मी सांगितलेत. आणि या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला ती recipe चा व्हिडिओ देईन, जर तुम्हाला पाहायची असेल तर नक्की पहा. तर आता इथं लगेच मसाला थोडासा जो होता तर तो वरचा आळूवडीमध्ये घालून घेतला आणि लगेच ती थापून घेतली आणि त्याचं वड्या पण पाडून घेतल्या. आणि आज खूप उशीर झाला, कारण 7ला उठले, तर लवकर असं काही एक्स्ट्रा बनवलं तर थोडंसं लवकर उठलं की मग व्यवस्थित मॅनेज होऊन जातं, कारण यांना बरोबर 8 वाजता निघायचं असतं, मग उशीर होतो त्यामुळं, म्हणून पटकन मग आता ह्यांनाच थोडंसं कामाला लावलं. आज वड्या ज्या होत्या ते त्यांना फ्राय करायला सांगितलं एक साईडला, आणि एक साईडला मी जे चपाती होत्या तर त्या बनवून घेतल्या.
तर विहीसाठी आणि त्यांच्यासाठी दोघांसाठी पण टिफिनमध्ये वड्या बनवायच्या होत्या मला. तर आम्हाला तर काय मी म्हणजे सकाळी तर खाणार नाही, रात्रीच खाईन, पण थोडंसं रोज चपाती भाजीबरोबर असं वेगळं काय तर देत असते मी. आणि ते पानं पण खराब होत चालली होती, त्यामुळं मग मला वड्या बनवायच्याच होत्या. म्हणून मग आता या फायनली वड्या ज्या होत्या तर त्या झाल्या. ह्यांचा डबा वगैरे भरून हे गेले. परत उरलेल्या चपाती होत्या तर त्या सगळ्या मी लाटून घेतल्या. आणि मग नेहमीप्रमाणे विहीचं सगळं आवरलं, स्कूलचं, तिची आंघोळ वगैरे, आणि तिला स्कूलमध्ये वगैरे सोडून आले लगेच. परी झोपली होती घरी, तिला खायला वगैरे चारल्यानंतर थोडासा TV बघून झोपली होती ती. आणि मग आता मग विहीला सोडून आले स्कूलमधून. तर आल्याला थोडंसं चहा वगैरे घेणार होते, थोडंसं बसायचं म्हटलं, पण परत हे सगळा पसारा वगैरे दिसल्यानंतर परत चालू केलं थोडंसं क्लिनिंगला. आणि कवर सोफ्याचं जे आहे तर ते कितीही व्यवस्थित नीट लावलं तर विहिका काही नीट ठेवत नाही, ते सारखे कवर काढत असते ती, तर त्यामुळे सारखे नीट करायला लागतात. आणि धूळ वगैरे पण खूप बसते, त्यामुळे रोजच्या रोज झाडावं वगैरे लागते. आणि आता उन्हाळा सुरू झाला आहे तर इथं जवळच खडी मशीन आहेत 2-4, तर त्यामुळे खूप धूळ येते. त्यामुळे रोजच्या रोज पूर्ण क्लिनिंग करावे लागते घरामध्ये. नाही जर एक दिवस जरी क्लिनिंग नाही केलं तर असे धुळीचे थर साचतात पूर्ण. तर आता इथं डेली क्लिनिंग जी होती तर ती चालू झाली. आणि जे गादीवर हे गादीचं कवर जे होतं तर ते मी नवीन शिवलं होतं आणि त्याची ती पण गादीवरती सुसू केलेली होती कोणीतरी दोघींपैकी, त्यामुळे ती पण थोडीशी वाळायला बाहेर ठेवून दिली. झाडू वगैरे मारून घेतला आणि आता थोडासा माझा चहा घेते. तर फरशी वगैरे पुसून झाल्यानंतर लगेच देवपूजा करायला घेतली आणि आता इथं देवपूजा करते. तर हे जे देवी आईसाठी जे होते तर ते 2 नवीन वस्त्र शिवून घेतलेत मी. आणि खूप मागचे जे जुनं वस्त्र होतं तर ते खूप दिवस झाले यूज करत होते, वर्षभर जवळजवळ, म्हणून आता हे नवीन शिवले. वेळ भेटत नव्हता पण आता थोडासा वेळ काढून शिवले आणि छान झाले आता. आणि आज मंगळवार पण होता, त्यामुळे छानशी पूजा करायची होती मला, एकादशी पण आहे. तर गजरे वगैरे पण काल मिळाले, तर आज छान मनासारखी पूजा झाली. आणि पूजेला खूपच वेळ झाला, म्हणजे पाऊण तास गेला जवळजवळ, कारण परी होती आणि ती मध्येच येऊन काय तर करत होती, त्यामुळे खूपच उशीर झाला. पण शेवटी फायनली पूजा जी होती ती झाली.
देवपूजा झाली, नैवेद्य वगैरे दाखवला आणि मग नंतर तुळशीत पाणी टाकायला गेले तर झाडांना पण पाणी टाकलं नव्हतं, म्हणून मग आधी झाडांना पाणी इथं टाकून घेतलं. आणि इथं झाडांना पाणी टाकताना नीट व्हिडिओ बनवता येत नाही, त्यामुळं बनवला नाही. तर आता हळद घेतली, त्याच्यामध्ये गोमूत्र आणि मग थोडंसं पाणी पण मिक्स करायचं, पण आधी हे सगळं गुलाबजल आणि थोडीशी चंदन पावडर जी आहे तर ती थोडी थोडी टाकली मी. आणि मग याच्यामध्ये नंतर पाणी ॲड करायचं आणि पाणी ॲड करून छान छान असं लेपन करून घेतलं त्याचं. आणि आता सगळ्यात पहिले इथं मी स्वस्तिक काढते दरवाजावरती आणि स्वस्तिक काढल्यानंतर मग आधी इथं मग खाली पाण्याने आधी स्वच्छ उंबरठा जो आहे तर तो पुसून घ्यायचा किंवा धुवून घ्यायचा. मी पुसून घेते आणि मग नंतर हे लेपन जे आहे तर ते लावते उंबरठ्याला, दोन्ही बाजूनी, वरतून आतून आणि बाहेरून असं तिन्ही बाजूनी लावून घ्यायचं. नंतर मग मी मध्ये आणि साईडला हळदी कुंकू लावते आणि थोडंसं ओवाळायला वगैरे आरती कधी ठेवते कधी नाही ठेवत, मुली आहेत त्यामुळं. आणि आता उंबरठा लेपन झाल्यानंतर मग लगेच इथं रांगोळी काढून घेतली मी. आणि परी जी होती तर ती मला काढूच देत नव्हती, तिनं थोडंसं उंबरठ्यावरची हळद वगैरे पण हाताला लावून घेतली होती. मग इथं फायनली रांगोळी जी होती ती काढली आणि सगळं आवरण्यातच 12 वाजले. तर हे होतं माझं सकाळी 7 ते 12पर्यंतचं रुटीन. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.